मी महाराष्ट्र वन विभाग सरळ भरती झाला आहात, त्याबद्दल तुमचा जीवन प्रवास काय सांगाल?
जय भीम. मी स्नेहल मधुकर शिंदे. माझी आत्ताच महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात आलेल्या वनरक्षक या पदावर निवड झालेली आहे. आणि मी लहानपणापासून माझं शिक्षण मुंबईतच झालेलं आहे 12वीपर्यंत. 12वी झाल्यानंतर लग्न झालं होतं माझं 20व्या वर्षीच. आता लग्नाला 6-7 वर्ष झालेत. त्यानंतर मी माझ्या नवऱ्याच्या साथीने इथपर्यंत आलेली आहे आणि वनरक्षक पदावर आले.
महाराष्ट्र वन विभाग पद घेण्यापर्यंत कुणाचं सहकार्य लाभलं तुम्हाला?
सहकार्य खूप जणांचं लाभलं आहे. तसं पहिल्यांदा मला या फील्डमध्ये येण्यासाठी मला माझ्या बहिणीच्या मिस्टरांनी साथ दिली, माझ्या भावानी साथ दिली आणि शिकवणारे शिक्षक आहेतच माझे. मी अकॅडमी लावली होती, माझे शिकवणारे ग्राउंडचे शिक्षक वगैरे आहेत, आमचे सर आहेत. आणि सगळ्यात मोठी आहे माझे सासरे आणि माझे नवरा आणि माझ्या मागं माझे आई वडील, ज्यांनी माझ्या मुली सांभाळल्यात, ज्याच्यामुळे मी हे करू शकले.
तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झाले आणि त्याबद्दल काय सांगाल?
प्राथमिक शिक्षण माझं पहिलीपासून 12वीपर्यंत मुंबईलाच झालेलं आहे. त्याच्यानंतर 12वीनंतर मी काही शिक्षण नाही केलेलं, लग्न झालेलं होतं डायरेक्ट. त्याच्यानंतर मी आता 12वीवरच एक्झाम दिली होती.
तुम्हाला हे अधिकारी होण्याचं स्वप्न कसं सुचवलं का निर्माण कशी?
आवड असं नाही म्हणणार, पण लग्नानंतर होतं एक, म्हणजे प्रत्येकाला जाणवेल असं की लग्नानंतर स्वतःचं एक असतं की प्रत्येकाचं आपल्या आजूबाजूच्या प्रत्येकाला एक एक अस्तित्व असतं, आपल्याला काही नसतं. एक हाऊसवाईफ, एक बायको, एक सून, एक आई होता तुम्ही, पण बाहेर गेल्यावर असं वाटतं अरे आपण काहीच नाही आहे. त्याच्यातून मला असं वाटायचं नाही, मी बाहेर गेल्यावर मला काहीच नाही होते, फक्त याची बायको, याची सून एवढंच माझं आहे, मी काहीतरी केलं पाहिजे. मला घरातले पण सारखे म्हणायचे तू काहीतरी कर, तू करत नाहीस, तू हुशार आहेस, तू करू शकतेस. त्यातूनच मी सुरुवात केली. 1-2 वेळा फेल झाले, पण नंतर मी आता शेवटी मिळवलं.
किती तास अभ्यास केला तुम्ही ह्या भरतीपर्यंत पोहोचण्यासाठी?
अभ्यास मी दिवसभरातून 9 तास माझे ठरलेले होते, कमीत कमी 8 तास ते 9 तास मी अभ्यास करायचे. पण मॅरिड असल्यामुळं आणि 2 मुली असल्यामुळं ते दिवसभर मला जमत नव्हतं. त्यामुळे मी ठरवलंच होतं रात्री 12 ते सकाळी 5-5:30पर्यंत माझा रात्रभर अभ्यास व्हायचा. मग दिवसभर मी मोस्टली आराम करायची किंवा मग फक्त कुठं प्रश्नपत्रिका वगैरे सोडवणं व्हायचं, पण अभ्यास रात्रभर व्हायचा. दिवसातून 8 ते 9 तास अभ्यास व्हायचा माझा.
तुम्ही मुंबईमध्येच परीक्षा दिले का?
नाही, परीक्षा मी पुण्याला लेखी पेपर जो होता तो मी पुण्याला दिला होता. त्याच्यानंतर ग्राउंड असतं 3 किलोमीटर धावण्याची चाचणी असते, ती मी ठाण्याला दिली होती.
त्या वन विभागा भरती होण्यामध्ये काय काय प्रोसेस असते, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
वन विभागामध्ये आधी तर फॉर्म भरायचे तर आपल्याला. फॉर्म भरून झाल्यावर 120 मार्कांची लेखी परीक्षा असते, 120 मार्काची आणि 80 मार्काची मैदानी चाचणी असते, ज्यामध्ये आपल्याला 3 किलोमीटर धावायचं असतं. आणि ह्या दोघांची 120 आणि 80 मिळून 200 पैकी आपलं मेरिट लागतं. आणि ते झाल्यानंतर एक क्वालिफाईंग टेस्ट असते. सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला 25 किलोमीटर मुलांसाठी आणि 16 किलोमीटर मुलींसाठी अशी चालण्याची 4 तासातली फक्त क्वालिफाईंग टेस्ट पूर्ण करायची असते.
ओके. आता जे मुले आहेत किंवा विद्यार्थी आहेत त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
मी तर संदेश असाच देईल, कारण मला तरी हे झालंय की मी माझं अस्तित्व तयार करण्यासाठी हे केलंय. त्याच्यामुळं तुम्हाला करायचं असेल तुम्ही आधीच करा, तुमच्याकडे वेळ आहे. आधीच आता 20-21 वर्षाची मुलं असतात, आता 19, तुम्हाला जे करायचंय तुम्ही लवकर वेळवा, म्हणजे तुम्हाला त्याचा पुढं फायदा होतो.
तुम्ही महाराष्ट्र वन विभाग पदभरती झाला आहात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्र खुश आहे मी आत्ता, पण होतं म्हणजे आधी जिथे 1-2 वेळा ट्राय केलं होतं मी, पण आता वाटतंय नाही, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. म्हणजे मी फॉरेस्टमध्ये भरती झाले हे खरंच मला छान वाटतंय की मी अशी ड्युटी आहे की मी माझं घर वगैरे सांभाळून पण करू शकते, मॅरिड मुलगी करू शकते. आणि आत्ता ज्या पदावर आहे तिथे मी खुश आहे.
कोणतं पद आहे तुमच्याकडे?
महाराष्ट्र वन विभागमध्ये ठाणे डिव्हिजनचं वनरक्षक हे पद आहे.
किती तास ड्युटी असते ते?
तशी ड्युटी आम्हाला फॉरेस्टमध्ये सुट्टीच नसते 24 तास, कारण बीट असतात आमच्याकडे, एरिया असतात, त्यामुळं 24 तास ऑन ड्युटीच असते, ते कधी आपल्याला जावंच लागतं.
जय भीम. मी सुरेखा मधुकर शिंदे. माझी मुलगी स्नेहल मधुकर शिंदे हिची वन विभागात भरती झाल्याबद्दल मी खूप आम्ही खुश आहोत. आम्हाला बरं वाटलं. तिने खूप मेहनत केली. जसं मी माझ्या मुलीला घडवलं आहे तसं प्रत्येक महिलांनी आपल्या मुलीला सपोर्ट करून पुढे असे शिक्षण देऊन सपोर्ट करीत राहावा.
BR Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.